Hi, welcome to Roots and Charms. आणि आज आपण मराठीमध्ये व्हिडिओ बनवतो आहे, कारण की ही इन्फॉर्मेशन अशी आहे की जी मराठी लोकांना, जे महाराष्ट्रीयन लोकांना जास्त कनेक्ट होते, कारण की मोस्टली लोकांच्या घरामध्ये ही गोष्ट असतेच. ज्यांना माहिती ह्याच्याबद्दल नॉलेज आहे, ज्योतिषाबद्दल नॉलेज आहे, त्यांच्या घरात ही वस्तू तुम्हाला मिळेलच. सो आज आपण बोलणार आहोत इंद्रजाल वनस्पतीबद्दल. सो इंद्रजाल वनस्पती वास्तुशास्त्रामध्ये हिचा खूप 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 इम्पॉर्टन्स आहे आणि खूप महत्त्वपूर्ण दुर्मिळ अशी वनस्पती ही समजली जाते, कारण समुद्राच्या खूप खूप खाली खोलवर ही वनस्पती उगवते, जिथे कोरल जेमस्टोन मिळतो त्या त्या क्षेत्रामध्येच ही उगवते आणि म्हणून ही खूप दुर्मिळ आहे, कॉस्टली आहे, महाग आहे थोडी, कारण की सध्या तर असं पण आहे की ते लिगली तुम्ही नाही विकू शकत, अलाउड नाही आहे विकणं, कारण की त्याचा हर्ब्समध्ये पण ॲज अ हर्ब म्हणून पण यूज होतो, मेडिसिन्समध्ये त्याचा यूज होतो, औषधं बनवण्यासाठी, इवन कर्करोगांच्या औषधं बनवण्यासाठी सुद्धा या वनस्पतीचा यूज होतो. त्याच्यामुळे ही थोडी दुर्मिळ आहे आणि लवकर मिळत नाही. पण जर तुम्हाला कुठून ही मिळाली तर नक्कीच तुम्ही ह्याला विकत घ्या. आणि काही लोकांकडे, काही ज्योतिषांकडे, काही ॲस्ट्रॉलॉजर्सकडे तुम्हाला ही मिळू शकते. पूर्वीच्या स्टॉकमध्ये वगैरे पण असते. काही लोक बरेच वस्तू एकत्र घेऊन ठेवतात, तर त्याच्यामुळे त्यांच्याकडेही मिळू शकते तुम्हाला. तर आपण बेनिफिट्सबद्दल बोलूयात ह्याच्या. सगळ्यात आधी सगळ्यात मोठा बेनिफिट ह्याचा हा आहे की वास्तुदोषामध्ये ही खूप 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 महत्त्वपूर्ण ठरते. कोणत्याही प्रकारचा वास्तुदोष तुमच्या घरात असेल, तुमच्या ऑफिसमध्ये असेल, वर्क प्लेसवर असेल, तरीही तुम्ही ही जी वनस्पती आहे ती एका फ्रेममध्ये तुम्हाला रेडी करून मिळते, तुम्ही ती तशी लावू शकता किंवा मग लाल कपड्यामध्ये गुंडाळून आपल्या तिजोरीमध्ये सुद्धा ठेवू शकता. ह्याने वास्तुदोषाचं बऱ्यापैकी निवारण होतं. म्हणजे लिटरली 70 to 80% वास्तुदोष तुमचा कमी होऊन जातो या वनस्पतीच्या यूजने. तर ही फ्रेम घेऊन तुम्ही लावायची कुठे? ही फ्रेम तुम्ही उत्तर दिशेला लावू शकता, ईशान्य दिशेला लावू शकता, आग्नेय दिशेला लावू शकता किंवा घराचं जे मेन डोर आहे त्याच्या बाजूला सुद्धा तुम्ही ही फ्रेम लावू शकता. याने तुमच्या घरातले आजारपण पण बऱ्यापैकी कमी होतात, नाहीसे होतात. जे काही छोटे मोठे इम्युनिटीशी रिलेटेड आजारपण आहे, जे सतत कोण ना कोण आजारी पडत असतं, खोकला आहे, सर्दी आहे, ताप आहे, असे छोटे छोटे पण आजार जे डेली लाईफमध्ये काही काही घरांमध्ये खूप जास्त असतात ना, तर त्याच्यासाठी सुद्धा ही वनस्पती तुम्हाला खूप उपयोगी ठरते, घरातला आजारपण दूर करते. आता ज्या समुद्रातून ही वनस्पती काढली जाते तिथे विष्णू आणि लक्ष्मीचं आपण असं समजतो असं हिंदू मायथॉलॉजीनुसार आहे की विष्णू आणि लक्ष्मी यांचा वास समुद्रावरती आहे, म्हणजे समुद्रावरच ते राहायचे. त्यांचा मोस्टली जो टाईम आहे, मोस्टली जो काळ आहे तो समुद्रावरतीच गेलेला आहे. त्याच समुद्रामधून ही अतिदुर्मिळ आणि अति मॅजिकल वनस्पती आपल्याला मिळणार आहे, म्हणजे ह्याचं महत्त्व किती असेल हे समजू शकता तुम्ही. सो ह्याला ॲस्ट्रॉलॉजीमध्ये पण खूप मानलं जातं. ज्या लोकांचंही लक कुठे ना कुठे स्टॅग्नेंट झालेलं आहे, काहीतरी लाईफमध्ये थोड्याफार प्रॉब्लेम्समुळे का होईना पण लक कुठेतरी थांबलेलं आहे, पैसा थांबलेला आहे, फायनान्शियल जी सिच्युएशन आहे ती नीट होत नाही आहे, वर्षानुवर्ष सेम आहे आणि पैसा टिकतही नाही. घरात जरी पैसा आला तरी पैसा टिकत नाही आणि आजारपण म्हणा किंवा इतर काही खर्चांमध्ये सतत तो पैसा खर्च होत राहतो आणि हातात काहीच राहत नाही. तर अशा वेळेससुद्धा ही वनस्पती तुम्हाला खूप खूप उपयोगी ठरते. तुमचा पैसा येतो आणि तो टिकतोसुद्धा घरामध्ये आणि तुमच्यासाठी multiple ways financial situation नीट करण्यासाठी मल्टिपल वेज पण तयार होतात की एखादं जर तुम्ही जॉब करत असाल तर सडनली तुम्हाला बिझनेस पण थोडाफार करू वाटतो किंवा एखादी अशी युनिक आयडिया सुचते की ज्याच्यामुळे तुम्ही फ्युचरमध्ये चांगली फायनान्शियल ग्रोथ करू शकता. सो असे मल्टिपल ऑप्शन्स तुम्हाला सुचत जातात जेव्हा ही वनस्पती तुम्ही घरामध्ये लावता. तर तुमची फायनान्शियल सिच्युएशन म्हणा, स्टेबिलिटी म्हणा, सक्सेस म्हणा, तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम ही वनस्पती करते. जेव्हा ही वनस्पती लाल कपड्यामध्ये बांधून तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवता तेव्हा तुम्हाला पैशाची कधीही कमी पडत नाही आणि जो पण काही तुमचं सोनं नाणं पैसा आहे तो छान टिकून राहतो आणि तुमच्या लाईफमध्ये कधीही फायनान्शियल कोणतेही प्रॉब्लेम्स येत नाही. सो इतकी जास्त ही इफेक्टिव्ह आहे. या वनस्पतीचा जो उल्लेख आहे तो तुम्हाला रावण संहितेमध्ये सुद्धा मिळतो आणि त्याच्यामध्ये खूप छान वर्णन केलेलं आहे या वनस्पतीचं. सो तुम्हाला जर रेफरन्स हवा असेल तर तुम्ही तिथूनही वाचून तुम्हाला कळेल की ही वनस्पती किती जास्त इम्पॉर्टंट आहे. तसंच ही जी वनस्पती आहे, जी इंद्रजाल वनस्पती आहे, इंद्रजाल प्लांट आहे, हे तुम्हाला खूप जास्त प्रोटेक्शन पण प्रोव्हाइड करतं. म्हणजे एखाद्याची वाईट नजर तुमच्यावरती आहे, तुमच्या प्रगतीवरती आहे, त्यामुळे कुठे ना कुठे त्या पर्सनला जेव्हा पण कळतं की तुमच्या लाईफमध्ये काहीही चांगलं होतं आहे तर त्याची लगेच नजर तुम्हाला लागते किंवा तुमचे शत्रू खूप आहेत आणि साध्या साध्या गोष्टी पण तुम्हाला खूप जास्त लपवायला लागतात, कारण की कुणाची नजर पडू नये आणि त्याला नजर लागू नये आणि त्या गोष्टी बिघडू नयेत, तर त्यासाठी सुद्धा खूप छान प्रोटेक्शन म्हणून ही इंद्रजाल वनस्पती आहे ती काम करते. तिला तुम्ही खूप इझी वेने फ्रेममध्ये लावू शकता आणि ती इतकी दिसायलासुद्धा खूप सुंदर दिसते. खूप असं जाळं पसरलं आहे, एक मूळ आहे आणि त्यातून मस्त असं जाळं पसरले, अशा त्याच्या वेली पसरल्या आहेत, अशी ती सुंदर दिसते. त्याच्यामुळे ते एक छान डेकॉर पीस म्हणून पण होऊन जातं, असं काहीही प्रॉब्लेम नाही आहे त्याच्यामध्ये तुम्हाला ठेवायला. आणि मेन म्हणजे ह्याचे काहीही साईड इफेक्ट्स नाही आहेत. असं बोललंही जातं की जी ओरिजिनल वनस्पती आहे ती थोड्या थोड्या वर्षांनी थोडी थोडी ग्रो पण होत असते आणि जशी ती ग्रो होते तशी आपल्याही लाईफमध्ये ग्रोथ होत जाते. जर तुम्ही बिझनेससाठी स्पेसिफिकली यूज करत असाल, आपल्या वर्क प्लेसवर तुम्हाला जर लावायचं असेल, बिझनेससाठी स्पेसिफिकली यूज करायचं असेल, तर तुम्ही तुमच्या ऑफिसमध्ये दक्षिण दिशेला हिची फ्रेम लावू शकता. आणि मोस्टली जर तुम्ही बनवून घेणार असाल फ्रेम तर त्याच्यामागे रेड कलरचा किंवा व्हाईट कलरचा यूज करून घ्या, म्हणजे त्याचे इफेक्ट्स आहेत ते जास्त अजून वाढतील. आता सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आजकाल जो आजची जनरेशन जी पण आहे ती <laughs> फेस करते ते म्हणजे संतान प्राप्ती. खूप साऱ्या लोकांना फर्टिलिटी इश्यूज असतात. आता सध्या खूप जास्त प्रॉब्लेम चालला आहे because आपण खूप जास्त वेगळ्या कल्चरमध्ये सध्या वाढतो आहे, त्याच्यामुळे फर्टिलिटी इश्यूज येतात आणि त्याच्यासाठी हे एक खूप चांगला उपाय आहे. ही वाली वनस्पती तुम्हाला फर्टिलिटी इश्यूजसाठी पण हेल्प करते. आता ह्याचा यूज केला जातो औषधांमध्ये बऱ्याचशा, पण तसं आपण डायरेक्टली आणून आपण इंटेक नाही करू शकत. मेडिकल ॲडवाईस घेणं खूप गरजेचं आहे. आणि औषधं बनताना ऑब्व्हियसली त्याच्यामध्ये मल्टिपल थिंग्स ॲड होतात आणि पर्टिक्युलरली त्याचा पोर्शन असतो आणि त्याची प्रोसेस असते, त्याच्यानंतर ते औषध बनतं. पण ही जी वनस्पती आहे, जे प्लांट आहे, ते तुम्ही डायरेक्टली फ्रेममध्ये वगैरे लावून जरी घरात ठेवलं तरी तुमच्या घरामध्ये जर संतानप्राप्ती होत नसेल, कुणाला खूप स्ट्रगल करतायत, ते खूप नाराज आहेत ह्याच्यामुळे आणि डेस्परेटली वाट बघतायत की बाळ येण्याची, तर डेफिनेटली संतानप्राप्तीसाठी सुद्धा याचा उपयोग होतो. इंद्रजाल अजून एका खूप मोठ्या गोष्टीसाठी हेल्पफुल असते. जर तुम्हाला भूतबाधेचा त्रास आहे, असे काही लोकं असतात की जे मीडियमसारखे काम करतात, म्हणजे ते कुठेही जाओ, जरा थोडंफार फिरायला जरी गेले तरी त्यांच्या मागे काही ना काही एक एनर्जी येते, वाईट एनर्जी येते जी घरात येते आणि नंतर बाकी सगळ्यांनाच त्रास होतो, त्या पर्सनलाही त्रास होतो. तर अशा कोणत्याही बाधेपासून वाचण्यासाठी घरात जर तुम्ही वनस्पती ही ठेवली तर घराच्या आत ती जी निगेटिव्ह एनर्जी आहे ती एंटर करणार नाही आणि तुमचं घर ह्याच्यातून सुरक्षित राहील. सो जी पण लोकं भूतबाधेपासून काळ्या जादूने, ब्लॅक मॅजिक आहे त्याच्यामुळे असं काही प्रकार घरामध्ये घडत आहेत, तर त्याच्यासाठी सुद्धा तुम्ही ही वनस्पती यूज करू शकता. ह्याची फ्रेम घरात लावू शकता किंवा हे नॉर्मली पण तुम्हाला प्लांट कुठे मिळालं तर ते रेड क्लोथमध्ये बांधून तुम्ही स्वतःकडे ठेवू शकता, तुम्ही घरात ठेवू शकता आणि त्याच्याने सुद्धा बरेचसे तुमचे हे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. वनस्पती तुम्ही कधी घरात आणली पाहिजे किंवा कधी स्थापना करायला पाहिजे हा सगळ्यात मोठा क्वेश्चन आहे. तर त्याच्यासाठी ह्याचा यूज तुम्ही अमावस्या, पौर्णिमा, शनिवार, मंगळवार किंवा शुक्रवार ह्या दिवशी तुम्ही ती फ्रेम घरी आणा. त्याला गोमूत्राने स्वच्छ करा, एकदा कपड्याने गोमूत्र त्याच्यावरती टाकून मस्त पुसून घ्या, त्याची पूजा करा आणि बस तुम्ही तुमच्या ठिकाणी, ज्या पण ठिकाणी तुम्हाला लावायची आहे, उत्तर दक्षिण दिशा, जीही दिशा तुम्हाला सोयीस्कर आहे तिथे तुम्ही लावू शकता. आणि खूप ह्याच्यानंतर ह्याला काहीही रिचार्ज करायची गरज नाही आहे किंवा खूप काही ह्याच्याबद्दल करायची गरज नाही आहे, ते आपलं आपलं काम करत राहील. तुमचे जे पण काही घरातले प्रॉब्लेम्स आहेत, बी it health issues आहेत, मॅरेजशी रिलेटेड इश्यूज आहेत, संतान प्राप्ती आहे, फायनान्शियल इश्यूज आहेत, अशा कोणत्याही इश्यूजसाठी, वास्तुदोषासाठी निवारण करण्यासाठी हे एक खूप छान टूल आहे, तर ह्याचा यूज करा. सो ही सगळी इन्फॉर्मेशन होती इंद्रजाल वनस्पतीबद्दल. मी असेच काही मराठी व्हिडिओजमध्ये मध्ये घेऊन येत राहीन आणि जर माझ्या कोणत्या टॉपिकला तुम्हाला मराठीमध्ये विश्लेषण हवं आहे तर प्लीज तसं कमेंटमध्ये मला सांगा आणि मी तसा व्हिडिओ बनवीन. आणि अजून काही इन्फॉर्मेशन तुम्हाला हवी असेल, माझ्याशी कनेक्ट करायचं असेल, रूट्स अँड चार्म्सशी कनेक्ट करायचं असेल तर तुम्ही WhatsAppचा नंबर खालती दिलेला आहे, त्याच्यावर कॉन्टॅक्ट करू शकता. Instagramच्या DMवरती पण कॉन्टॅक्ट करू शकता. आणि आमचं एक मराठी चॅनल पण आहे स्टोरीजचं, जिथे आम्ही हॉन्टेड स्टोरीज शेअर करत असतो. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन. त्या चॅनलचं नाव आहे गोष्टी आठवणीतल्या, तर त्यालाही सबस्क्राईब करा, तुम्हाला नक्कीच त्याही स्टोरीज आवडतील. आणि ह्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा रूट्स अँड चार्म्सच्या, सो that मी अजून इन्फॉर्मेशन आणि अजून काही महत्त्वाचे व्हिडिओज, महत्त्वाचे टॉपिक्स तुमच्यापर्यंत घेऊन येत राहीन मराठीमध्ये आणि हिंदीमध्ये सुद्धा. So thank you so much. Bye bye.